खामगाव येथील भाविकांच्या ट्रॅक्टरचा अपघात, ट्रॅक्टर दरीत कोसळून दोन महिलेचा मृत्यू. A one C I D News, आवाज जनतेचा. छत्रपती संभाजीनगर कन्नड तालुक्यातील खामगाव येथील भाविक ट्रॅक्टरने जातेगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक येथे देवदर्शनासाठी ट्रॅक्टरने पिनाकेश्वर महादेव मंदिरात गेले होते. या ठिकाणी देवदर्शन घेतल्यानंतर परत येत असताना ट्रॅक्टर घाटाच्या मध्यम भागात आल्यानंतर चालकाचा ताबा सुटल्याने जातेगाव घाटामध्ये ट्रॉलीसह ट्रॅक्टर दोनशे फूट खोल दरीत कोसळून अपघात झाला. या अपघातात दोन महिलेचा घटनास्थळी जागीच मृत्यू झाला, तर तेथील ट्रॅक्टरमधील तेरा जण गंभीर जखमी झाले असून सतरा ऑगस्ट रविवार रोजी सायंकाळी चार वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या दरम्यान ही घटना घडली. कांताबाई नारायण गायके वय पंचावन्न वर्ष, राहणार खामगाव, कमलबाई शांताराम जगदाळे वय साठ वर्ष, राहणार जानेफळ, तालुका वैजापूर अशी मृत्यू झालेल्या महिलांची नावे आहेत. जखमींमध्ये कोमल कवडे, पंकज कवडे, माया कवडे, दिलीप गायके, आप्पा राऊत, वर्षा राऊत, योगेश कवडे, बालिका कवडे, प्रगती कवडे, चेतन कवडे, प्रतीक्षा कवडे सर्व राहणार खामगाव, तालुका कन्नड येथील असून अपघातात जखमी झालेल्यांना स्थानिकांच्या मदतीने तात्काळ छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी रवाना करण्यात आले. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.